प्रेमदान चौक रस्ता खड्ड्यात, अमित खामकरांनी दिला अल्टिमेटम. शाळकरी मुलांचा जीव धोक्यात, अमित खामकरांनी उघड केला रस्त्याचा बोजवारा. अहिल्यानगर शहरातील प्रेमदान चौक ते प्रोफेसर कॉलनी चौक हा मुख्य रस्ता खड्ड्यांनी पोखरला असून नागरिकांचा संताप उसळला आहे. शाळकरी मुलं, वाहनधारक आणि पादचारी यांना या रस्त्यावरून जाणं म्हणजे अक्षरशः जीव धोक्यात घालण्यासारखं झालं आहे. पावसामुळे रस्त्यावर प्रचंड पाणी साचतं, त्यात खड्डे इतके खोल झाले की अपघातांची मालिका थांबता थांबत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर यांनी महापालिका आयुक्तांकडे ठोस निवेदन देत रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे परिसरातील व्यापारी, रहिवासी आणि विद्यार्थी प्रचंड त्रस्त झाले आहेत. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की दुरुस्तीची कामं लवकर न झाल्यास ठोस आंदोलन छेडलं जाईल. आता प्रशासनाने या गंभीर समस्येकडे कसं पाहिलं जाणार आणि हा खड्डेमय रस्ता कधी खरंच गुळगुळीत होणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागले आहे.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व नागरिक आमच्या जो प्रभागातला महत्त्वपूर्ण रस्ता आहे प्रेमदान चौक ते प्रोफेसर चौक, त्याला जो बलभीम अण्णा व डोके यांचं जे नाव दिलंय त्या रोडला, तो रोडाची इतकी दयनीय अवस्था झाली की अक्षरशः तिथलच्या शाळकरी मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, तुम्हाला सांगतो जीव मुठीत धरून चाललंय. म्हणजे इतक्या आता ह्या अतिवृष्टीमुळे इतकं पाणी साचलं होतं प्रेमदान चौकात, तर तिथं काही जणांचे, बऱ्याच जणांचे अपघात झाले. आम्ही तिथं तातडीने जाऊन तिथलचे ड्रेनेजमध्ये जे काय कचरा गुंतला होता ते आम्ही पालिकेचे लोक बोलून आम्ही स्वतः तिथं थांबून सगळं ते पाणी काढण्यात आलं. पण पाणी काढल्यावर जे आम्ही मोठे मोठे खड्डे पाहिले, अक्षरशः तुम्हाला सांगतो त्या खड्ड्यात वयोवृद्धाचा अपघात झाला आणि तिथं त्याच्या दुर्दैवी काही घटना घडली. याला सर्वस्वी हा महानगरपालिकेचा प्रशासक जबाबदार आहे. तुम्हाला आयुक्त साहेबांनी आम्हाला आता आम्ही निवेदन दिल्यावर आश्वासित केलंय की आम्ही येत्या 8 दिवसात लवकरात लवकर ते खड्डे बुजून घेऊ. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने आज संग्रामभाई यांच्या नेतृत्वाखाली फक्त निवेदन दिलंय, पण येत्या 8 दिवसात नाही काम झालं तर पूर्ण आम्ही इथं महानगरपालिकेमध्ये ठिय्या आंदोलन करू, नाही तर आम्ही तो प्रेमदान रस्ता पूर्ण चौक बंद करून टाकू.
आज संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळे महानगरपालिकेमध्ये आयुक्त साहेबांकडे पूर्ण महिला व पुरुष आलेलो आहोत. आम्हाला प्रेमदान हडको ते प्रोफेसर चौक हा जे डोके मार्ग आहे तो डोके मार्ग एकदम असा म्हणजे खड्ड्याचं साम्राज्य झालंय सगळं, एकदम चाळणी चाळणी झालेलं आहे. आणि त्यामुळं काय होतं, महिला, छोटे छोटे शाळकरी मुलं वगैरे चाललेले असले ना तर त्या खड्ड्याचा अंदाज पाण्यामुळे येत नसल्यामुळे बरेच अशा महिला त्या गाडीवरून पडतात, मुलं पण गाडी सायकलवरून शाळेतून येताना पडतात, अंदाज नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येते. तर आम्ही आज आयुक्त साहेबांकडे जाऊन एक निवेदन दिलेलं आहे की आम्हाला त्या रस्त्याचं काहीतरी म्हणजे तिथले पॅचिंग वगैरे दुरुस्ती वगैरे करून द्या आणि जर ते नाही झालं तर आम्ही सर्व महिला, प्रेमदान हडकोमधील सर्व महिला व अमित भाऊ, आम्ही सगळे जेंट्स महिला पूर्ण तिथे रस्ता रोको आंदोलन करू, कारण काहीतरी मार्ग त्याच्यावर निघाला पाहिजे. आणि आयुक्त साहेबांना आम्ही आत्ताच ते निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.